माढ्याचे आमदार Abhijit abba patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून निवडून आलेले असले तरी त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा एकनाथ शिंदे या तिघांशीही चांगले संबंध आहेत. याच विश्वासाच्या आणि नात्याच्या आधारे आता या तिन्ही नेत्यांनी आमदार अभिजीत आबा पाटलांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. आमदार Abhijit abba patil हे मतदारसंघातील ऍक्टिव्ह आमदार म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या राज्य युवा धोरण समितीवर विशेष नियंत्रण सदस्य म्हणून आमदार Abhijit abba patil यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी संयुक्तपणे ही निवड केली आहे. या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना आमदार Abhijit abba patil म्हणाले की, युवा म्हणजे राज्याचं भविष्य आणि त्यांच्यासाठी ठोस व परिणामकारक धोरण असणं ही काळाची गरज आहे. महाराष्ट्र शासनाने तयार केलेल्या राज्य युवा धोरण समितीवर विशेष नियंत्रण सदस्य म्हणून मला संधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे साहेब व या विभागाचं मनपूर्वक आभार मानतो. या समितीकडून युवकांना शिक्षण, रोजगार, क्रीडा व सामाजिक नेतृत्वासाठी नवे मार्ग खुले करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. महाराष्ट्रातील युवकांच्या स्वप्नांना दिशा देणारे आणि नव्या संधी निर्माण करणारे धोरण बनवण्यासाठी मी कायम कटिबद्ध असेल, असे आमदार Abhijit abba patil म्हणाले.